<laughs> <laughs> मनाम <laughs> <प्रवाँ नाए>। <laughs> <वाँ थे> आज मनामध्ये काय भावना आहेत भरपूर भावना काय आज काय नाही आज हॅट्रिक पूर्ण करायला पूर्ण करायला आणि आज लोकांना काय पाहिल्यापासून नाही फक्त थोडी श्रांती भेटली पाहिजे एवढंच वाटत बैलाला तीन फेरे पाळायच्यात खरत उद्या तीन फेरे पाळायच्यात त्यामुळे बैलाला विश्रांती भेटली पाहिजे पब्लिकनी सहकार्य केलं पाहिजे थोडस सगळी तो रेकॉर्ड तोडले ती फक्त आता एवढं रेकॉर्ड तोडावं असं अख्या महाराष्ट्राचं भारताचं म्हणणे आणि आज ते पांडुरुंगाची माळे गाडी शंभर टक्के पूर्ण करावा असं मी व्हिडिओच्या माध्यमात म्हणतो आणि पहिला आलेला आहे सर बाजूला जडतेच्या मनातील हिंद केसरी मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे मैदाना आपण पेडगावच्या टेकडीवर आणि मला वाटतंय तिकडं खाली भकासूर आला असेल शंभर टक्के बघा किती गर्दी झाली तुम्हाला इथूनच दाखव तुम्ही शंभर टक्के तिकडं बकासूर आलेला असणार आहे आणि आपण त्या ठिकाणं जाऊन बघूया बकासुरा आला आहे का मैदानात मग ती कोण आहे तिथं तिथं कोण आहे गर्दी झाली हा आला का बघा तिकडं आलाय बकासूर आपण बघायला जाऊया बघा इथं समोर बघ आहे आताशी उतरलाय आणि लोकांना लाईन कशी लावली बघायला एकदम शिस्तबद्ध अशी रांग लावली टेकडीवर उभं राहून बघायचं काम चालू आहे आज नुसते सेल्फी चालले ते मैदानात आपलं बघायला अशी शांतता पाहिजे एखादा बैल नावारोपाला आल्यानंतर बघा त्याला म्हणजे असं प्रोटेक्शन द्यायला लागतंय मालकाची पण फार मोठी तारांबळ होती कारण लोकं जेवढी असतात आता बघितलं तुम्ही सेल्फी काढायला फोटो काढायला आणि बैलाला डिस्टर्ब होतं कारण बैल पळायचा असतो तीन फेरं पळायचा असतो आणि बकासूरसाठी या ठिकाणं बघा जी सु जालन्याहून आलेत जालन्याहून बैलगाडी क्षेत्रात जी सुज्ञ लोकं असते ती बैलांना ताप देत नाहीत परंतु बकासूरला ह्याच जागेवरती गेल्या वर्षी बांधलेलं आणि तिथंच बा आत्ता बांधायचं काम चालू आहे आता ही लक्ष्मण रेषा लावलेली त्याच्या आत कुणी जाऊ नये